नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारी कामकाजासाठी लागणारा रहिवासी स्वयंघोषणापत्र अगदी योग्य पद्धतीने कसे भरायचे आहे ते. अनेकांना हे फॉर्म भरताना छोट्या छोट्या चुका करतात, त्यामुळे आपला काम जे आहे अडकतं. तर हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सहजरित्या तुमचा जे रहिवासी स्वयंघोषणापत्र आहे म्हणजे रेजिडेन्स सेल्फ डिक्लेरेशन देखील आपण म्हणतो, ते तुम्ही सहजरित्या अगदी योग्य पद्धतीने तुम्ही भरू शकता, जे की सोप्या पद्धतीनुसार. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर या ठिकाणी तुम्हाला रहिवासी स्वयंघोषणापत्र भरण्यासाठी याचा जे लिंक आहे, या पी डी एफचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते डाउनलोड करून याचा प्रिंटआउट काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा, रहिवासी स्वयंघोषणापत्र जे आहे तुम्हाला जो कोणी अर्जदार आहे अर्जदाराचं या ठिकाणी तुम्हाला फोटो लावायचा आहे, पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी तुम्हाला चिटकवायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी, श्री, श्रीमती जे असेल ते म्हणजे जो कोणी अर्जदार आहे अर्जदाराचं या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचं आहे. अर्जदार कोण असू शकतात, जे की ज्यांचं अठरा वर्ष कंप्लीट आहे, वय वर्ष ज्यांचं अठरा कंप्लीट आहे त्यांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे अर्जदार म्हणून. आणि त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराच्या या ठिकाणी वडिलांचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी बघा, बरेच लोक या ठिकाणी या ठिकाणी चुका करतात, जे की या ठिकाणी बघा अर्जदाराचं नाव या ठिकाणी आणि या ठिकाणी वडिलांचं नाव टाकायचं आहे, अर्जदारांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं या ठिकाणी वय टाकायचं आहे आणि आधार क्रमांक असल्यास या ठिकाणी शक्यतो सगळ्यांकडे आधार नंबर असेलच, तर या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आणि व्यवसाय जे आहे शेतमजुरी, शेती किंवा इतर जे कोणते काम करत असतील किंवा शिक्षण म्हणजे एज्युकेशनसाठी लागत असेल, म्हणजे अर्जदार जे आहे शिक्षण शिकत असतील तर या ठिकाणी शिक्षण टाकायचं आहे. जे कोणता व्यवसाय असतील अर्जदाराचा ते या ठिकाणी व्यवसाय टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी राहणार गावाचं नाव टाकायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर तालुका आणि जिल्हा महाराष्ट्र येथील कायम किंवा तात्पुरते रहिवासी आहे, जे की तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या दोन्हीमधून तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचं गाव, तालुका आणि जिल्हा तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मी याद्वारे घोषित करतो की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंडसंहिता अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहीन. तसेच सदर स्वयंघोषणापत्राद्वारे मला क मिळालेले सर्व लाभ सर्व कशीरित्या काढून घेण्यात येतील याची मला पूर्ण जाणीव आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला सूचना दिले जातील, जे की तुम्हाला या ठिकाणी ठिकाण निवडायचे, ठिकाण या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, जे की तुमच्या गावाचं नाव किंवा ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही या ठिकाणी हे अर्ज म्हणजे हे स्वयंघोषणापत्र रहिवाशीचा तुम्ही लिहित आहात किंवा सही करत आहात त्या दिवशीचं या ठिकाणी दिनांक टाकायचं आहे. अर्जदाराची या ठिकाणी सही करायची आहे या यामध्ये आणि अर्जदाराचं या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे. पहिलं स्वतःचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव, अशा सिरियलमध्ये तुम्हाला संपूर्ण अर्जदाराचं नाव टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रहिवासी स्वयंघोषणापत्र जे आहे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या भरून आणि ज्या ठिकाणी तुम्हाला लागत असेल त्या ठिकाणी एकदम सोपी अशी ही स्वयंघोषणा जी आहे रहिवासी स्वयंघोषणापत्र आहे, जे की याचा प्रिंटआउट काढून या ठिकाणी तुम्ही भरू शकता. जर काही अडचण असल्यास या ठिकाणी जर काही समजलं नसेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.